आणि 5 वर्षांनी शिक्षा देईल त्याला. त्याला खाऊ पिऊ घालतील जेलमध्ये, तोपर्यंत बसून राहायचं आपण. 4 घटना अशाच घडण्यासाठी
नाही, ही खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण टाळ्या बिलकुल वाजवायच्या नाहीये.
लाजीरवाणी आपल्या समाजासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे ही.
ही आपल्या याच्यामध्ये आज जशी घटना घडल्या अशा बऱ्याचशा घटना घडल्या असतील आणि हे असंच चालू असेल जर आपण असे झोपलेले असू ना, कारण की बघा ट्रेन अक्षरशः ट्रेन थांबवून टाकतात.
जर 24 तासात एका माणसाला पण हा व्हायरल होत नाही. आज प्रत्येक नवरा बायको दोघं पण कामाला जातात, आपली पोरं अशी रस्त्यावर असतात. आज ही घटना त्या माणसासोबत घडली, उद्या 10 घटना घडतील. प्रत्येक घटनेचं आपण तोंड द्यायचं बसून गपचूप घरात. 24 तासात एका ग्रुपवर पण मेसेज नाही 24 तासात. नंतर मी हितेशला विचारलं, गीतेशला विचारलं, तेव्हा समजलं मला नेमकं काय झालंय ते. त्याच्यानंतर मी तो 9:30 पर्यंत माझ्या घरात गॅस बंद होता. सगळ्या पत्रकारांशी बोलली, सगळ्या ह्याच्याशी बोलली, आमदार सरांशी बोलली, सर अशी अशी घटना घडलेली आहे, पोरगी फॉर्टिस हॉस्पिटलला आहे, तुम्ही काहीच करू शकत नाही. अजून तरी शांत आपण भाषण ऐकतो, अजिबात तुम्हाला ह्या घटनेचा राग पण येत नाही. बायांनी तरी कमीत कमी उठाव करा.
खरंच खूप विचित्र ही आहे घटना.
अरे दुसऱ्या समाजाचं असतं ना त्यांचं घर पहिलं जाळलं असतं. अरे बाबा, एखादी 10 ग्रुपवर मेसेज पडतात.